अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणारी श्री स्वामी समर्थ सहकारी बँक टाकळी ढोकेश्वर शाखेचा बावीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकराव शेळके यांनी सपत्नीक बँकेमध्ये पूजा केली. यावेळी बँकेचे संचालक मंडळ उपस्थित होते. ॲडव्होकेट अशोकराव शेळके यांनी श्री स्वामी समर्थ सहकारी बँकेच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षाच्या कालावधीत ग्रामीण भागातील ग्राहकांना दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण सेवा देत असताना जनतेचा आर्थिक स्तर उंचावण्याच्या दृष्टीनं काम केलेलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेले आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि उत्कृष्ट व्यवस्थापन हे सर्व निकष चालू वर्षात बँकेनं पूर्ण केले असून ग्राहकांना कोर बँकिंग प्रणाली R T G S, N E F T, C T S clearing, F P M S Y, P M J J B Y या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी, हितचिंतक ग्राहकांच्या विश्वासावर बँकेनं दोनशे कोटी ठेवींचा टप्पा पार केला. या बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त बँकेचे संचालक मंडळ, परिसरातील ग्रामस्थ, व्यवस्थापन मंडळ सदस्य, कर्मचारी वृंद उपस्थित होते.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ सहकारी बँक शाखा टाकळी बावीसव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सहकारी बँकेची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झालेली असून आज सव्वीस वर्ष झालेली आहेत आणि ह्या शाखेचा वर्धापन दिन हा बावीसवा आहे. आता जर विचार केला तर बँकेचे जे आज रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे आर्थिकदृष्ट्या सक्षम बँक म्हणजे financial sound well management bank जी आहे त्यामध्ये आपल्या बँकेची गणना होती. आपल्या बँकेला महाराष्ट्र शासनाची आणि इतर महाराष्ट्र बँक असोसिएशनचे वसंतदादा पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा सहकारनिष्ठ पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि यावर्षीसुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त होण्याची शक्यता आहे. आणि तसंच आपल्या बँकेच्या सहकार्याने माझी the Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai या राज्यस्तरीय फेडरेशनवर मागील पाच वर्ष आणि आता परत पाच वर्षासाठी निवड झालेली आहे, हे मी आपणास आवर्जून नमूद करत आहे. आज बँकेची आर्थिक परिस्थिती पाहिली, आर्थिक सर्वसामान्य दृष्टीनं आपल्या बँकेचं जे भागभांडवल आहे ते जवळजवळ मार्चच्या अखेर नऊ कोटी सदतीस लाख रुपये होते. बँकेच्या ठेवी आज आज रोजी दोनशे सत्तर कोटी रुपयाचे आहेत. कर्ज आपलं एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं आहे. आपण जी बँकांमध्ये गुंतवणूक केलेली आहे आज जवळजवळ एकशे पस्तीस कोटी केलेली आहे. तसं बँकेचं जे नेटवर्थ असतं नकदमूल्य ते तेवीस कोटी आहे आणि भांडवल पर्याप्तता जो सर्वात रिझर्व्ह बँकेच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा असतो तो आपला एकवीस पॉईंट एकोणचाळीस आहे. आणि बँकेचा राखीव निधी हा तीस कोटी आहे जवळजवळ आणि बँकेचं ढोबळ एन पी ए जे असतं ते फक्त आपलं पॉईंट चौतीस टक्के आहे. बँकेचं निव्वळ एन पी ए हे स्थापनेपासून झिरो टक्के असून बँकेचं थकबाकी प्रमाण हे झिरो पॉईंट छत्तीस आहे आणि एकूण व्यवसाय बँकेचा जो आहे तो आज जवळजवळ चारशे कोटीचा आहे आणि बँकेस जो मागील एकतीस मार्चला नफा मिळालेला आहे तो तीन कोटी निव्वळ नफा जो आहे तो तीन कोटी एक्कावन्न लाख रुपये असा आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती आज समाजामध्ये आर्थिक क्षेत्रामध्ये फार मोठी उलाढाल झालेली आहे, परंतु आपली या सर्व क्षेत्रामध्ये आपली बँक ही सक्षमपणे उभी आहे. मी ठेवीदारांना या ठिकाणी एकच आश्वासन देऊ इच्छितो का आपल्या बँकेतल्या ठेवी ह्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. तसंच बँकेला सा सा सातत्याने स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. तसंच बँकेने नवीन नवीन स्कीमासुद्धा चालू केलेल्या आहेत. बँकेने जो कर्ज पुरवठा केलेला आहे तो ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त पुरवठा करण्याचा बँकेचा उद्देश आहे. बँकेने अण्णासाहेब महामंडळामार्फत अनेक शेतकऱ्यांची प्रकरणं केलेली असून फार मोठा कर्ज पुरवठा केलेला आहे आणि त्याचा व्याजाचा परतावा हा कर्जदारांना मिळत आहे. त्याचाही कर्जदारांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. बँकेने A T M, I M P S इतर काही ज्या आधुनिक डिजिटल सुविधा आहेत त्या चालू केलेल्या आहेत, त्या सक्षमप्रमाणे चालू आहे. तसेच बँकेची यू पी आय सेवा जी आहे ती लवकरात लवकर सुरू करण्याचा बँकेचा मानस आहे आणि येत्या काही दिवसातच आपण यू पी आयची सेवा आणि क्यू आर कोड जो आहे त्या सेवेचा फायदा ग्राहकांनी घ्यावा आणि बँकेने जास्ती आपल्या कस्टमरनी जास्तीत जास्त व्यवहार हे डिजिटल पद्धतीने करावे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या अनेक ज्या काही स्कीम आहेत त्या स्कीमाप्रमाणे बँक आपल्या बँकेत सर्वसामान्य ग्राहकांनी खाते उघडून आपल्या सेवेचा फायदा घ्यावा या ठिकाणी मी आवश्यक नमूद करत आहेत. तसेच.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.